मालोडी टोलनाका कोर्टाच्या आदेशान्वये शंभर दिवसांकरिता सुरू, कायदा सुव्यवस्था राखण्याचे गाव विकास समितीचे आवाहन. भिवंडी गाव विकास समितीच्या दणक्याने बंद पडलेला मालोडी टोलनाका मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये तेरा मार्चपासून पुढील शंभर दिवसांकरता म्हणजेच एकतीस मे पर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर कोर्टाच्या निर्णयानुसार सदर टोलनाका सुरू अथवा बंद राहण्याबाबत निर्णय होणार असल्याची माहिती गाव विकास समितीने दिली असून कायदा व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन समितीतील पदाधिकाऱ्यांनी सदस्यांसह अंजूर फाटा ते चिंचोटी परिसरातील नागरिकांना केलंय. त्यातच महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयान्वये अंजूर फाटा चिंचोटी या रस्त्याच्या ठेकेदार सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने मालोडी टोलनाक्यावर बुधवारी रात्रीपासून अवजड वाहनांची टोल वसुली सुरू केली आहे. परंतु या टोल वसुली संदर्भात संबंधित विभागाने काही अटी व शर्तींचे प्र बंधन supreme Vasai Bhiwandi private limited कंपनीसाठी ठेवलंय. त्याचे काटेकोरपणे पालन व्हावे यासाठी गाव विकास समिती दक्ष झाली असून रस्त्याच्या दुरुस्तीत भ्रष्टाचार झाल्यास आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची माहिती समितीचे पदाधिकारी ज्ञानेश्वर मुकादम यांनी दिली आहे. या अटी व शर्तीमध्ये टोलनाक्यावर साठ दिवसांच्या आत फास्टॅग लावणं, रस्त्याची डागडुजी करणे असे नियम लागू केले असून सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या कामाचा अहवाल कोर्टाला सादर करण्यासाठी वीर जिजामाता टेक्निकल इन्स्टिट्यूट कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर कंपनीच्या सर्व्हेनंतर टोलनाका सुरू अथवा बंद करण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालय घेईल. दरम्यान सुप्रीम कंपनीने न्यायालयाला सादर केलेल्या पत्रानुसार अंजूर फाटा चिंचोटी रस्त्यावरील मालोडी टोलनाक्यावर प्रतिदिन दोन पूर्णांक पाच लाखाची टोल वसुली होणार असून यातूनच रस्त्याची डागडुजी आणि कर्मचाऱ्यांना वेतन दिलं जाणार असल्याचंही म्हटलंय. त्यामुळे शंभर दिवसानंतर रस्त्याच्या कामात संबंधित कंपनीकडून अथवा प्रशासनाकडून भ्रष्टाचार आढळल्यास सर्वपक्षीय गाव विकास समितीच्या सदस्यांनी रस्त्याच्या कामात लक्ष देण्यासह कायदा हातात न घेता संविधानिकपणे आंदोलनाच्या तयारीत राहण्याचे मौखिक आवाहनही मुकादम यांनी केलंय. Bureau report, Gaonkari today news, Bhiwandi.
असते आणि यापुढे तीच मागणी असणार आहे.
तसेच supreme Vasai Bhiwandi tollways private limited यांची जी कोर्टामध्ये केस चालू होती, या केसच्या संदर्भात आपल्याला कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि कोर्टाने हा टोल काही अटी व शर्तींवर सुरू करण्यासाठी दिलेला आहे. तर त्या अटी शर्ती मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगतो का त्या समजून घेतल्या पाहिजेत. तर हा टोल नाका फक्त शंभर दिवसासाठी यांना सूट देण्यात आलेली आहे. या शंभर दिवसामध्ये जमा होणारा टोल यातून यांना पूर्णपणे या रस्त्याची डागडुजीचं काम करायचं आहे. त्यानंतर फास्टॅगची जी व्यवस्था आहे ती यांना साठ दिवसाच्या आत सुरू करायची आहे. त्यानंतर इथे जमा होणाऱ्या टोलमधूनच कर्मचाऱ्यांचा पगार दिला जाईल, जुना कुठलाही हिशोब किताब त्याच्यामध्ये नसेल. आणि शंभर दिवसानंतर या ठिकाणी वीर जिजामाता टेक्निकल इन्स्टिट्यूट यांच्या मार्फत या ठिकाणी सर्वे केला जाईल. तो सर्वे परत कोर्टामध्ये सबमिट केला जाईल. त्या सर्वेमध्ये जर यांच्या त्रुटी आढळल्या तर कोर्ट त्याबद्दल पुन्हा यांना टोल बंद करण्याचे आदेश देईल किंवा तो सर्वे योग्य असला किंवा यांनी जर काम करण्यामध्ये सक्षम ठरले तर त्या ठिकाणी त्यांना, म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर तात्पुरत्या स्वरूपाचं शंभर दिवसाचं रिपेअरिंग करण्यासाठीची जी यांनी याचिका दाखल केली होती की आम्हाला संधी द्या सुप्रीम टोल कंपनीने, त्यांना कोर्टाने शंभर दिवसाची एक थोडक्यात संधी दिलेली आहे. त्यांचा ॲव्हरेज आहे की अडीच लाख रुपये पर डे प्रमाणे इथे टोल कलेक्शन होऊ शकतं. शंभर दिवसामध्ये जो टोल कलेक्शन होणार आहे त्याच्यामध्ये यांना शंभर दिवसात हे काम पूर्ण करून दाखवायचं आहे, रिपेअरिंग पूर्ण करायचं. तर आपण गाव विकास समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना, समर्थकांना विनंती आहे की आपल्याला हे शंभर दिवसामध्ये वीर जिजामाता इन्स्टिट्यूट या ठिकाणी सर्वेला येईल त्याच्या आधी आपल्याला आपल्या आंदोलनाची तयारी, यांचं होणाऱ्या कामावर लक्ष ठेवणे आणि काम क्वालिटीमध्ये करून घेणे ही सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. कारण सुप्रीम ही बोगस कंपनी आहे. यानंतर सुद्धा जरी यांनी कोर्टाची दिशाभूल करून या पद्धतीची ऑर्डर मिळवलेली असली तरी मला वाटतं हे शंभर दिवसानंतर परत फेल होणार आहेत आणि परत आपल्याला संघर्षाला उभं राहावं लागेल. तर आपण सगळेजण मिळून ही तयारी करूया. कोणी या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि आपण सगळे एक आहोत. सर्व पक्षीय गाव विकास समिती ही एकत्र काम करते. हा रस्ता व्हावा हीच आपली सर्वांची इच्छा आहे आणि यासाठी सर्वांनी एकमताने एकजुटीने काम करा. मला दिनेश म्हात्रे यांचा सतत फोन आला, काल रात्रीपासून जवळजवळ वीस ते तीस फोन येऊन गेले आणि त्यासाठी आज आपण गाव विकास समितीचे सर्व पदाधिकारी तिथे टोल नाक्यावर जाऊन चौकशी केली आणि त्यांच्याकडनं ही ऑर्डर आणि ही आपण हे घेतली. जर आपल्या भागामध्ये काही वकील, टेक्निकल पर्सन असतील ज्यांना याबद्दल माहिती आहे त्यांनी ही ऑर्डर ऑनलाईन काढू शकता आणि या ऑर्डरचा पाठपुरावा सुद्धा करू शकता. ही तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आम्हाला जेव्हा सकाळी समजलं तेव्हा आम्ही धडक टोलनाक्या या ठिकाणी गेलो आणि त्यांना विचारणा केली की म्हटलं हा टोल कधीपासून चालू केला आहे? तो तो रात्रीपासून. मग त्यांना सांगितलं कोणत्या बेसवर, कोणत्या ऑर्डरवर? तो म्हटलं कोर्टाच्या ऑर्डरवर आम्हाला कोर्टाने हे ऑर्डर दिलेली आहे आणि टोल वसुली करण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु त्याच्यात कोर्टाने काही गोष्टी मग आता सांगितल्याप्रमाणे ओमसेटनी टर्म अँड कंडिशन काय टाकलेले आहेत, शंभर दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे, टोल वसूल.